आपण दाखवूया. तर या ठिकाणी आपण आहे ना तुळशी वृंदावनच्या खाली आपण स्टँड घेतलेला आहे. तर बघू शकता तुम्ही स्टँड मस्तपैकी, जेणेकरून खाली घाण होणार नाही. तर जस्ट श्रुतिका हाक मारली होती, कारण की जो कापड आहे ना हे गाडी पुसायला हवं होतं. प्रत्येक वेळेस इथे विसरतो, परंतु इथे सुद्धा आहे आणि बॅकअपसाठी सोलापूरला पण हवं. तर हे कापड आता घेतो आपली कार पुसण्यासाठी. तर बॅगेत आत्ताच ठेवतो, म्हणजे कसं परत विसरलं की परत तिथे हैराण होणार, कारण की तिथे गेल्यानंतर भरपूर कामं असणार आहेत. कारण की गावाकडे गेलं म्हणजे खूप एक उत्सुकता जेवढी असेल तेवढंच कामही असतं. तर अजून थोडंसं श्रुतिकाचं आवरणं व्हायचं आहे. आवरणं झालं की आम्ही देवाचे पाया पडतो आणि मग ऑटो बुक करतो आणि मग आपण निघूया. तर कसा आता प्रवास असेल हे खूप उत्सुकता आम्हाला आहे. तर बघूया कशा प्रकारे आपला प्रवास होतो आहे आणि हा प्रवास आपल्याला सक्सेसफुल करायचा आहे मित्रांनो, कारण की खूप हेक्टिक आहे. सारंगी इथं आपलं नेल पेंट लावते.
गणपती बाप्पा मोरया, मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. देवदर्शन झालेलं आहे मित्रांनो. श्रुतिका तर नाम लावते मला, नाम लाव गं.
मला पण.
मनूला आणि मला दोघांना पण नाम लाव.
मला ब्लू.
Blue, orange, red.
तर आता बघू शकता मनू आणि मी दोघांनाही देवाचं नाम लावले श्रुतिकाने. तर चला आपण तर आता सॉक्स बूट पटकन घालतो आणि मग ऑटो बुक करतो. तर मनू पकडतो म्हटलं आहे, तर मनूला दिलं पकडायला. तर मी शूज घालतो तोपर्यंत. आणि तरी बघायचं म्हटलं 9:30 वाजले बघता बघता. तर आता आपल्याला रेल्वे स्टेशनला जायचं आहे. बॅक साईडला उतरायचं का कुठं? आता आपल्याला सक्सेसफुली बुक झालेलं आहे. <clears throat> तर मंडळी हे आपलं बघू शकता सगळे बॅग वगैरे पॅकिंग झालेलं आहे आणि श्रुतिकाही रेडी झाले, सगळे आम्ही रेडी झालेलो आहे. आता चला आपण निघूया. हे दोन्ही बॅग घ्यायचे ना का? चला तर मंडळी ओलाचा फोन आले मित्रांनो, बघूया आता कुठपर्यंत आलेत. <coughs> हॅलो, चला चला दीदी म्हणू चला तुम्ही पुढं चला चला रिक्षापाशी चला.
<laughs> पण मला वाटतं वेळेत पोचेन आपण, कारण की आत्ता 9:30 वाजलेत आणि आपल्याला पोचायचं आहे 10:20 पर्यंत. तर मंडळी बघू शकता मेट्रो ट्रेनचा जो ट्रॅक आहे तो दिसतोय आपल्याला, पण अनफॉर्च्युनेटली आता ह्या टायमाला आपल्याला ट्रेन दिसणार. तर मंडळी traffic signal, traffic signal, traffic signal, तर असे कमीत कमी 3 ट्रॅफिक सिग्नल आम्ही आता सध्या क्रॉस केलेलो आहे आणि आता आम्ही जवळपास रुबी हॉल जवळपास पोहोचतोय. आणि तरी पण थोडंसं धाकधूक आहे, पोचतो ही सुद्धा खात्री आहे, पण तरी पण धाकधूक आहे मनामध्ये. आम्ही पोचणार हे नक्की, पण कारण की लेकरं आहेत, बॅगा आहेत, हे सगळे काही आपल्याला सगळं सेट करून आपल्याला परत वर चढायचं आहे. ओके चिची सगळे बॅगा व्यवस्थित घेतो. इथे सारंग, सारंगी, मम्मी सगळे बसलेले आहेत. होय मंडळी, तर आता आम्ही पोचलो आहे सोलापूरला, म्हणजेच बाळे येथे. तर अजून एक 15-20 मिनिटात आम्ही पोहोचू स्टेशनवरती, मग तिथून आम्ही जाणार आपल्या घरी. तर मित्रांनो आता आम्ही पोहोचतोय सोलापूर स्टेशनला. इथं बघा चीची, मनू सगळे थांबले आणि बॅक साईड, आणि इथून तुम्हाला दिसते पूर्ण सोलापूर स्टेशन जवळ येते. पण तर तो ब्रिज जो आहे तो भैया चौकचा ब्रिज आहे. प्लॅटफॉर्म नंबर 1चला उतरणार आम्ही. ठीक आहे, प्लॅटफॉर्म नंबर 1च आहे. बरं झालं, एक प्लॅटफॉर्म नंबर 1 वरती आलं ना, पटापट पटापट उतरून ऑटो वगैरे बघता येतं. भरपूर गर्दी आहे रे बाबा, असं वाटतं खूप गर्दी आहे. नाही नाही, एवढी नाही गर्दी, नाही, उन्हाचं असल्यामुळे नाही गर्दी असं वाटतं. अरे हां, पुढं आहे. आता आपण आलो आहे सोलापूर स्टेशनला. स्टेशनला खूप सुधारणा झालेली आहे.
तर मंडळी, आता आम्ही आता घरी आलो. इथं आपली कार पार्किंग आहे. आता मी आत घरामध्ये एंट्री करतो. तर तसं बघायला गेलं की आम्ही लवकरच आलो आहे. तर आता मी अजून बॅगसुद्धा काढलं नाही, पण इथं पप्पा आहेत, पप्पा मॅच बघतायत. तर आता आम्ही पोचलो आहे घरी, मम्मी इथं. तर मंडळी, आता आम्ही आलो आहे आपल्या घरी सोलापूरमध्ये बाळे इथे. तर अजून मी बॅग पण नाही काढलं. तर आता थोडंसं फ्रेश होऊया आणि मग नंतर ना आपला व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर स्वतःची काळजी घ्या आणि मजेत राहा.